बघा, मी काही बँकिंग क्षेत्रामधला किंवा इन्व्हेस्टमेंटवाला मी एक्सपर्ट नाही आहे, पण सर्वसामान्य आपण आहोत आणि सर्वसामान्यांच्या ज्या समस्या आहेत, ज्या मी फेस केल्या आणि ज्याच्यातून मी हळूहळू हळू ओव्हरकम करू शकलो, त्या तुमच्यापर्यंत पोहोचवाव्यात, हाच फक्त हा व्हिडिओचा हेतू आहे. नमस्कार, आपण पैशाविषयी जे काही व्हिडिओ बनवत आहोत आणि हे व्हिडिओ बनवण्यामागे एकच हेतू आहे की प्रत्येकाने सधन असावं, चांगली संपत्ती असावी, प्रत्येकाची इच्छा असते की मी श्रीमंत व्हावं म्हणून. तर आपल्याला काही गोष्टींच्या माध्यमातून, काही उपायांच्या माध्यमातून आपण ती गोष्ट साध्य करू शकतो का, तर याविषयी आपण जे काही व्हिडिओ सिरीज बनवत आहोत आणि ते तुम्हाला सगळ्यांना पसंत येते आहे, याबद्दल खरंच खूप छान वाटतं आणि सर्वांना धन्यवाद की तुम्ही एवढे छान छान कमेंट करत आहात. तर एक कमेंट आलेली आहे की आम्हाला असं वाटतं की जो काही पैसा मिळतो आहे तर इन्व्हेस्टमेंट करावी, पण आत्ता आमची अजिबात इन इन्व्हेस्टमेंट नाही आहे, तर आम्हाला पैसा कसा वाचवता येईल किंवा इन्व्हेस्टमेंट कशी सुरू करायची याचा विचार काही आहे का किंवा आम्ही काय करू शकतो, या अनुषंगाने प्रश्न विचारलेला आहे. तर तुम्हाला एक सांगतो मी की आपण इन्व्हेस्टमेंटचे वगैरे व्हिडिओ बनवत नाही, पण एक फॉर्म्युला जो होता, मी जे मी देखील जेव्हा सुरुवात केली पैसे वाचवायला किंवा इन्व्हेस्टमेंट करायला, तर त्यावेळेला मला देखील असं व्हायचं की मी किती नक्की इन्व्हेस्ट करू शकतो किंवा पैशाने कसा पैसा वाढवू शकतो. तर मी त्यावेळेला एक सोपी मेथड ऐकलेली होती आणि ती मी अवलंबली आणि त्याचा मला खूप जास्त फायदा झाला. तर तीच मेथड जी काही जगमान्य आपण असं म्हणूया की अनेक लोक ही मेथडचा वापर करतात सुरुवातीच्या इन्व्हेस्टमेंटसाठी, ती काय मेथड आहे त्या आपण पाहणार आहोत. अगदी सोपं की तुम्ही पहिल्या दिवशी म्हणजे एक तारखेला तुम्ही एक रुपया इन्व्हेस्ट करायचा आहे, एक रुपया बाजूला काढून ठेवा. मग दोन तारखेला दोन रुपये बाजूला काढा, तीन तारखेला तीन रुपये बाजूला काढा, असं करता करता पंचवीस तारखेला पंचवीस रुपये, तीस तारखेला तीस रुपये, असे तुम्ही जेव्हा इन्व्हेस्ट करणार आहात म्हणजे तुम्ही बाजूला काढणार आहात, सेव्ह करणार आहात तुम्ही, तर त्यानंतर ती जी रक्कम तयार होते ती रक्कम असते चारशे पासष्ट रुपये. हे चारशे पासष्ट रुपये जर आपण वर्षभर असे जमा केले तर ती रक्कम होते पाच हजार पाचशे ऐंशी रुपये. आणि असं समजा जर घरामध्ये चार व्यक्ती आहेत किंवा दोन व्यक्ती आहेत, आपण चार व्यक्ती धरूया, त्यांनी जर पैसे जमा केले तर ती रक्कम होते बावीस हजार तीनशे वीस रुपये. आणि मग तुम्ही दर महिन्याला ती रक्कम काढून जेव्हा बँकेत टाकणार आहात त्या बँकेतून वे व्याज मिळणार आहे आणि त्यानंतर तुम्ही हे पैसे जे आहेत तुम्ही कुठेतरी चांगल्या ठिकाणी इन्व्हेस्ट करा वर्षाच्या शेवटी. म्हणजे करायचं असं की दर महिन्याला आपण या पद्धतीने सायकल सुरू करायची, महिन्यातून एकदा पैसे जे आहेत ते बँकेत टाकायचे आणि ते वर्षाचे पैसे जे आहेत ते तुम्ही फिक्समध्ये टाका किंवा तुम्ही चांगल्या ठिकाणी इन्व्हेस्ट करा जे तुम्हाला गॅरंटी वाटते अशा ठिकाणी. कारण की एक लक्षात घ्या की आपण कितीही जरी विचार केला तरी देखील थेंबे थेंबे तळे साचत असतं आणि याच्यातून सेव्हिंग्स होतात. आणि सेव्हिंग असं काही नाही की काही व्यक्ती दर महिन्याला दहा हजार, पंधरा हजार, वीस हजार रुपये सेव्ह करतात, आपल्याला नाही जमत तर थोड्यापासून सुरुवात करा. एकदा आपल्या शरीराला किंवा आपले जे काही आर्थिक गणित आहे त्याला सेव्हिंगची सवय लागली, बचतीची सवय लागली तर आपले चांगले पैसे सेव्ह होणार आहेत. आणि आपल्याला माहिती आहे की जेव्हा एखादी गोष्ट अडते पैशाअभावी तेव्हा पाच हजार दहा हजार ही रक्कम देखील आपल्यासाठी खूप जास्त असते. मी देखील जेव्हा सुरुवात केली होती तेव्हा अशीच सुरुवात केली होती आणि पैशाने पैसा वाढतो किंवा पैशाला पैसा खेचतो यानुसार इन्व्हेस्टमेंट जी आहे ती चांगल्या प्रकारे होते आहे. आणि हा फॉर्म्युला मला तुम्हाला सांगायचा होता म्हणून मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. बघा, मी काही बँकिंग क्षेत्रामधला किंवा इन्व्हेस्टमेंटवाला मी एक्सपर्ट नाही आहे, पण सर्वसामान्य आपण आहोत आणि सर्वसामान्यांच्या ज्या समस्या आहेत ज्या मी फेस केल्या आणि ज्याच्यातून मी हळूहळू हळू ओव्हरकम करू शकलो त्या तुमच्यापर्यंत पोहोचवाव्यात, हाच फक्त हा व्हिडिओचा हेतू आहे. पण सोप्या सोप्या माध्यमातून आपण पैसे वाचवू शकतो, आपलं इन्कम वाढवू शकतो. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा. सुरुवात एक रुपयापासून करा, मग पुढच्या महिन्यात असं होईल की तुम्ही दोन रुपये चार रुपये असे तुम्ही वाढवत घेऊन जाल आणि अशा प्रकारे आपले पैसे वाढणार आहेत, नक्की वाढणार आहेत आणि चांगली सेव्हिंग आणि त्याचबरोबर चांगली इन्व्हेस्टमेंट देखील आपली होणार आहे. चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आपला प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. धन्यवाद.